तुळजापूर वेस इथल्या जय भवानी तरुण मंडळाच्या वतीनं संतश्रेष्ठ श्री गजानन महाराज यांच्या पालखी सोहळ्याचं स्वागत करण्यात येऊन तांदूळ आणि डाळ देऊन आपली सेवा अर्पण करण्यात आली.
आषाढी यात्रा सोहळ्यासाठी पंढरपूरला निघालेल्या शेगावच्या संतश्रेष्ठ श्री गजानन महाराज यांच्या पालखी सोहळ्याचं बुधवारी सकाळी हरिनामाच्या गजरात सोलापुरात आगमन झाल्यानंतर प्रथा परंपरेनुसार सोलापूर महापालिका प्रशासनाच्या वतीनं रूपाभवानी मंदिराजवळ स्वागत करण्यात आल्यानंतर पारंपरिक मार्गानं पालखी सोहळा सम्राट चौकातील श्री प्रभाकर महाराज मंदिराकडे मार्गस्थ झाला. मार्गात भक्तगणांनी संतश्रेष्ठ श्री गजानन महाराज यांच्या पालखीच्या दर्शनासाठी अलोट गर्दी केली होती. दरम्यान तुळजापूरवेस बलिदान चौक इथं प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही जय भवानी तरुण मंडळाच्या वतीनं पालखी सोहळ्याचं स्वागत करण्यात आलं. यावेळी हालसियल तालुका भालकी जिल्हा बिदरचे षडाक्षरी बसवण्णय्या हिरेमठ यांच्या प्रमुख उपस्थितीत पालखी सोहळ्यावर पुष्पवृष्टी करण्यात येऊन संतश्रेष्ठ श्री गजानन महाराज यांचं मनोभावे दर्शन घेण्यात आलं. यावेळी मंडळाच्या वतीनं तांदूळ आणि डाळ देऊन श्री गजानन महाराज यांच्या चरणी आपली सेवा अर्पण करण्यात आली. या प्रसंगी ट्रस्टी अध्यक्ष तथा माजी आमदार विश्वनाथ चाकोते, सचिव सिद्धराम खेडगीकर, उपाध्यक्ष नागनाथ वाडकर, सिद्धराम देसाई, कल्याणस्वामी निलंगी मठ, विठ्ठल खेडगीकर, सिद्धेश्वर मुनाळे, मुन्ना जेनुरे आदी सदस्यांसह अन्य सदस्य आणि मान्यवरांची तसंच भक्तगणांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. दरम्यान गेल्या अनेक वर्षांपासून जय भवानी तरुण मंडळाच्या वतीनं संत श्रेष्ठ श्री गजानन महाराजांच्या पालखी सोहळ्याचं स्वागत करण्यात येत असल्याचं सांगून सर्वांना सुखी, समाधानी, आनंदी ठेवण्याची आणि सर्वांचं कल्याण करण्याची प्रार्थना श्री गजानन महाराज यांच्या चरणी केल्याचं ट्रस्टी अध्यक्ष तथा माजी आमदार विश्वनाथ चाकोते यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना सांगितलं.
ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वराच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या या पुण्यनगरीमध्ये, सन्नलगीच्या या नगरीमध्ये शेगावहून गजानन महाराजांची पालखी या ठिकाणी पदयात्रेने आलेली आहे आणि त्यांचं हे 55वा वर्ष आहे. दरवर्षी जय भवानी तरुण मंडळ संस्थापक कैलासवासी बाबुरावजी चाकोते, यल्लप्पण्णा जेनुरे आणि सर्व जुनी मंडळी, गुरप्पा पारशेट्टीपासून सगळी मंडळी या ठिकाणी हे पालखी चालू झाल्यापासून या ठिकाणी स्वागत होत असतं आणि पालखीच्या भक्तांना या ठिकाणी त्यांचं स्वागत केलं जातं. या ठिकाणी आज मला सांगायला अत्यंत आनंद वाटतो की आजच्या या पालखी सोहळ्याच्या स्वागताकरता हुलसूरहून खास या ठिकाणी पूजनीय बसवणूर गुरुजी षडस्थलसाठी बसवराव महाराज हिरेमठ संस्थान हे आज या ठिकाणी हलसेहून या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी या ठिकाणी दर्शन घेतलेलं आहे, उपस्थित राहून स्वागत केलेलं आहे. ही पालखी पुढे पंढरपूरला जाणार आहे. मी गजानन महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो की यावर्षी त्यांच्या कृपाशीर्वादाने पाऊस चांगला पडलेला आहे, पीक पाणी चांगलं येऊ दे, या शहरामध्ये शांतता नांदू दे आणि सर्वांचं कल्याण होऊ दे, हीच आजच्या या निमित्ताने प्रार्थना करतो.
दरम्यान ट्रस्टी अध्यक्ष विश्वनाथ चाकोते यांच्या हस्ते टाळ देऊन षडाक्षरी बसवण्णय्या हिरेमठ यांचं मंडळाच्या वतीनं स्वागत करण्यात आलं.